तर जय जनार्दन. आज आपण आलेलो आहोत राष्ट्रसंत श्री जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांच्या आश्रममध्ये. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जनार्दन स्वामी जे होते त्यांचं आसन इथं होतं. त्याच्यानंतर ही खूप भव्य दिव्य अशी पुरातन कालाची कुटिया आहे. तर या कुटियामध्ये त्यावेळेस पूर्णपणे शांतता असायची आणि अजून पण खूप शांतता आहे आणि खूप भव्य दिव्य असा हा परिसर आहे. इथं आल्याच्या नंतर खूप मन प्रसन्न होतं आणि जे पूर्ण भाविक भक्त आहे त्यांनी कधी पण आल्याच्या नंतर सर्वात पहिले कुटियामध्ये दर्शनाला या, कारण ही कुटिया खूप छान आहे, पुरातन कालाची आहे. इथे ज्यावेळेस राष्ट्रसंत जनार्दन स्वामी ज्यावेळेस इथे ध्यानस्थ बसायचे तर इथे पूर्णपणे जो परिसर राहायचा तो खूप छान प्रकारे होता. इथे खूप छान प्रकारे जी पुरातन कालाची जी सजावट आहे ती इथे केलेली आहे. त्यानंतर ही कुटिया जी आहे एकदम सर्वसाधारण एकदम नॉर्मल कुटिया आहे. या कुटियामध्ये सर्व काही एकदम वातावरण पण खूप एकदम प्रसन्न आहे, तुम्ही बघू शकता इथे. त्यानंतर इथे खाली बघू शकता मंदिराचा पण एक परिसर खूप छान आहे. तर चला बघूयात आपण आणखी पलीकडे मंदिर पण आहे पलीकडे, त्याचा पण आपण पूर्णपणे एक आढावा घेऊ आणि पूर्णपणे माहिती आपण भाविक भक्तांना देऊ.
त्यानंतर आता आपण प्रवेश करूयात बाबाजींच्या समाधी मंदिरामध्ये. आपण जसंही समाधी मंदिरामध्ये प्रवेश करतो तर बाबाजींची जी मूर्ती आहे ती उत्तरेला तोंड करून आहेत. त्यानंतर या मंदिराला टोटल 3 प्रवेशद्वार आहेत. त्यामध्ये मुख्यतः जे पहिलं प्रवेशद्वार आहे ते उत्तरेला तोंड करून आहेत आणि आपण एंट्री केल्याच्या नंतर आणखी आपल्याला इथे 2 प्रवेशद्वार दिसतात. ते प्रवेशद्वार जे आहेत ते एक आहे पूर्वेला आणि एक आहे पश्चिमेला. त्यानंतर सर्व भाविक भक्त इथे दर्शन केल्याच्या नंतर कोणताही भाविक भक्त इथनं ध्यान केल्याशिवाय जात नाही, कारण ध्यान केल्याच्या नंतर सर्व भाविक भक्तांना इथे खूपच छान वाटतं. आता आपण प्रवेश करूयात श्री काशी विश्वेश्वर यांच्या मंदिरामध्ये. तर हे मंदिर जे आहे ते बाबाजी हयात असताना या मंदिराचा जो खालचा पाया जो आहे तो पूर्णपणे कंप्लीट झालेला होता. नंतर जसे आपण मंदिरामध्ये एंट्री करतो तर इथे नंदी महादेव आहेत. तर इथे सर्व भाविक पण खूप आनंदामध्ये इथे दर्शन घेतात. आणि ह्या मंदिराची एक खासियत ही आहे की हे फक्त काशी विश्वेश्वरांचं मंदिर नसून यामध्ये जे पूर्णपणे आपले 9 जे मंगळ ग्रह आहेत त्यांचं पण इथे मंदिर आहेत. खूप भव्य दिव्य जे आहेत आणि हे जे मंदिर जे आहेत ते पूर्णपणे ओपन प्लेसमध्ये आहेत. या मंदिराला कुठल्याही प्रकारे प्रवेशद्वार तर आहेत पण सर्वकडून पूर्णपणे ओपन प्लेस आहेत. सूर्यदेवाचं पण इथे जे आहेत ते मंदिर आहेत आणि खूप छान प्रकारे हे मंदिर आहेत. या मंदिराचं जे बांधकाम जे आहे ते प्राचीन काळात झालेलं होतं आणि एकदम असं भक्कम असं बांधकाम या मंदिराचं इथे झालेलं आहे. इथे मंदिर बांधताना ज्यासाठी जे मटेरियल वापरलेलं आहे ते पण खूप छान प्रकारे वापरलेलं आहे. त्यानंतर आपण जसंही मध्ये येतो तर इथे महादेवाची पिंड आहे. खूपच भव्य दिव्य इथे महादेवाची पिंड जी आहे ते आहे तिथे. इथे आपण ध्यान पण खूप छान प्रकारे करू शकतोय आणि इथे खूपच भारी वाटतंय सर्व भाविक भक्तांना सुद्धा. अतिशय शांतपणे इथे जो माहोल आहे पूर्णपणे आणि जसंही आपण इथे मध्ये जे आहे ते आपलं एक देवीचं मंदिर आहे.
दर्शन घेतल्याच्या नंतर मन खूप प्रसन्न होतं आणि अशा प्रकारे हे मंदिर आहे. दीदी, कुठून आली बाई तू?
मी करंजीवरून आले.
करंजीवरून आली. अच्छा, इथं दर्शन घेतलंय तू मंदिरामध्ये?
हो.
कसं वाटलं तुला?
आम्हाला खूप मस्त वाटलं.
खूप मस्त वाटलं. ओके. त्यानंतर इथं काय काय बघितलंय तू परिसर वगैरे?
खूप भारी आहे सगळं.
खूप भारी आहे. ओके. परत कधी येणार आहे असं वाटेल का तुला दर्शनाला? येशील परत कधी?
हो.
चालतं, thank you. दीदी, तुझं नाव सांग काय बाई?
माझे नाव काव्या दिनकर राघवन आहे.
अच्छा, कुठून आली तू?
मी राहुरीमधून आले.
राहुरीमधनं. इथं दर्शन घेतलंय का तू मंदिरात?
हो.
काय काय बघितलंय तू इथं परिसर?
मी खूपच काही बघितलेलं आहे.
अच्छा, कसं वाटलं तुला इथं दर्शन वगैरे घेऊन?
मला दर्शन वगैरे घेऊन खूपच छान वाटले.
खूपच छान वाटलं. Okay, thank you.